महाराष्ट्रातून लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाले होते, पण आषाढी एकादशीला विठुरायाचं दर्शन होणार नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंग मंदिरात नसणार, मंदिराच्या गाभाऱ्यात मूर्ती नसणार. एका दिंडीत एक विचित्र प्रकार घडला, ज्यामुळे पांडुरंगाच्या मूर्तीला 4 दिवसापासून घाम येत होता, जो पुसून पुसून पुजारी देखील दमले होते. लाखो वारकरी आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी ऊन वारा पाऊस झेलत येत आहेत. आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे. पण अशी एक घटना घडली होती की एका दिंडीत असा एक प्रकार घडला होता की ज्यामुळे पांडुरंगाची मूर्ती गाभाऱ्यामध्ये नसणार होती. ज्या विठ्ठलासाठी लाखो वारकरी शेकडो किलोमीटर चालत आले, तोच आपला त्यांचा लाडका विठुराया मंदिरात नसणार तर दर्शन कोणाचं घ्यायचं? हे सगळं का घडतंय? एका दिंडीमध्ये कोणता असा एक भयानक प्रकार घडला ज्यामुळे साक्षात पांडुरंगाने देखील मंदिरातून गायब होण्याचा निर्णय घेतला? जर तुम्ही पांडुरंगाचे खरे भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की या घटनेमागे एक अविश्वसनीय सत्य दडलेलं आहे. या संपूर्ण घटना सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णीजवळ एका छोट्याशा गावात घडली. तिथे एक शेतकरी राहतात. त्यांना पांडुरंगाची भक्ती अफाट आहे, पण ती जरा वेगळी आहे. ते कधी पंढरपूरला जात नाहीत. त्यांचं म्हणणं असं आहे की माझा पांडुरंग माझ्या शेतात आहे. शेत नांगरल्यानंतर त्याची ढेकळी उघडी पडतात. ते म्हणतात की या ढेकळातच, उगवलेल्या रोपातच, बाजरीच्या प्रत्येक दाण्यात, कांद्याच्या मुळ्याच्या प्रत्येक पानात विठ्ठलाला मी पाहत असतो. त्याचं शेत हे त्याचं पंढरपूर आणि शेतातलं पीक हे त्यांच्यासाठी विठ्ठल रुक्माई होते. पण परिस्थिती त्या गावामध्ये थोडीशी बिकट होती. तिथे पाण्याची टंचाई जाणवत होती. दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. त्या शेतकऱ्यांनी शेती पाण्यावाचून सुकून चालली होती. शेतामध्ये रताळी होती, गाजर होती, त्याचबरोबर नुकतीच बाजरी पेरलेली होती. सर्व शेतातील पिकांनी माना टाकलेल्या होत्या. परिस्थिती बेताची होती, पण त्यांनी धीर सोडला नाही. आपल्या शेतातला पाणी मिळावं म्हणून त्यांनी स्वतःच एकट्याने विहीर खणायला सुरुवात केली. पहार घेऊन रक्ताचं पाणी करून घाम निथळत होता. दिवसरात्र विहीर खणत होता. नंतर हे दिवसरात्र आषाढी वारीचे दिवस होते. आषाढी वारी सुरू आहे. आता याचं एका शेतकऱ्याला लहान मुलगं होतं, मुलगी देखील होती. तिचं नाव होतं नंदू. वडिलाच्या तोंडातून सतत पांडुरंगाचं नाव ती ऐकायची. त्यामुळे तिच्यावरही पांडुरंगाचे संस्कार झालेले होते, भक्तीचे संस्कार झालेले होते. आपल्या वडिलांचं आणि वडिलांना देवाचे नाव तोंडामध्ये पाहून आपल्या वडिलांना देखील आणि त्याच्या नवऱ्याला देखील शेताचे धनी ही पंढरपूरला राहतात, पंढरपुराचे विठुरायाचं हेच आपल्या शेताचे धनी आहेत असं त्या मुलीला वाटायचं. एवढंच त्या मुलीला माहीत होतं. आता त्या गावातून पंढरपुराची दिंडी त्या ठिकाणी जायला निघाली. पंढरपूर एकसाठी दिंडी त्या गावातून निघाली होती. तेव्हा त्या चिमुरडीने काय केलं, आपल्या शेतातली जे काही रताळे आहेत किंवा काही गाजरं आहेत, काही जी सुकलेली कोमेजलेली रताळ आहेत, ते एका कापडात बांधली आणि धावत जाऊन त्या दिंडीत आडवी केली आणि म्हणाली, अहो, तुम्ही पंढरपूरला जाताय ना, हा आमच्या शेतातील धन्यासाठी, आमच्या शेतातील मालकाला म्हणजेच आमच्या पांडुरंगासाठी नैवेद्य आहे. हे त्यांना नैवेद्य नक्की द्या. दया केली नाही, दिंडीमधल्या लोकांनी तिची दया केली नाही आणि हसायला लागले. ते म्हणाले, काय वेडी पोरगी आहे ही, सुकलेली सडलेली गाजर रताळ देऊन काय देव खाणार आहे का? ही मुलगी तोरी बावर झाली का असं म्हणत आहेत. ती शिदोरी त्यांनी जमिनीवर फेकून दिली. त्याच्यावर पाय देऊन ते चालू लागले आणि का पायाखाली उडवली. त्या लहानग्या नंदूला त्यांनी बाजूला ढकललं. ती मुलगी पडली. ती मुलगी रडू लागली. या दिंडीतला भयानक प्रकार आहे. त्यामुळे विठुराय देखील आता घाबरत दिसत नव्हता. आता तो आक्रोश ऐकून तिचे वडील तो शेतकरी धावत आले. मुलीला पोटाशी धरलं आणि त्या दिंडीतल्या वारकऱ्याला ते म्हणाले, अरे या लहान मुलीमध्ये तुम्हाला देव दिसला नाही का? प्रत्येक लहान मुलात देव असतो. तुम्ही तिचा नाही तर देवाचा अपमान केला आहे. तिच्यामध्ये जो देव बसलेला आहे, विठुराय आहे, त्याचा अपमान तुम्ही केला आहे. आता तुम्ही ज्या पंढरपूरला तुम्हाला जिथे देव दिसणार नाही, अक्षरशः शाप दिला. हसत हसत वारकरी म्हणाले, वेडा काय बोलतोय, असं म्हणून ते दिंडी घेऊन पुढे निघून गेले. पण पुढे जे घडणार होतं ते वेगळंच होतं. नंदू रडत होती तेव्हा ती शेतकऱ्याच्या एका विचित्र शेतकऱ्याच्या एका नशीबदार काशीबाई नावाचा एक मित्र होता. तोही पांडुरंगाचा निश्चिम भक्त होता. त्याने देखील नागूला समजावलं, नागू बाळा रडू नकोस नकोस, तुझी शिदोरी मी तुझ्या धन्यापर्यंत पोचवेल, म्हणजेच विठ्ठल पांडुरंगापर्यंत नक्की पोचवतो. त्याने ती तुडवलेली गाजरं रताळं परत कापडात बांधली आणि पंढरपूरच्या दिशेने निघू लागला. जाताना नागू मागून ओरडून सांगत होती, काशीबा माझ्या धन्याला सांगा शेताची अवस्था फार वाईट आहे, पाणी नाही, एकदा तरी शेताकडे यायला सांगा. आता काशीबा नंदूने दिलेली जी शिदोरी त्याच्या शेताचे मालक म्हणजे स्वतः विठ्ठल यांच्याकडे घेऊन जाणार होता. काशीबा हळूहळू पंढरपुरात पोचला. लाखो लोकांची गर्दी होती, त्याला कोणी आत सोडेना, पण तो कसाबसा गाभाऱ्याजवळ पोचला. ती शिदोरी त्या देवाच्या पुढे ठेवली. तिथल्या ब्राह्मणाने त्यांनी पाहिलं आणि तर काय रताळे ती कोमजलेली, बी देखील कोमजलेले आणि बाजरी देखील कोमजलेले. आता हे पाहून त्यांना ढकलून दिलं, त्यांना हुसकून दिलं. त्याला म्हणाले की बाहेर नाही असं पाहून त्यांना हकलून दिलं. आणि काही घनघन कचरा कशाला घेऊन आला, तिथे कशाला घडला सगळ्यात मोठा चमत्कार. प्रत्यक्ष भगवान सुकलेली गाजरं आणि रताळे स्वीकारली, ती खाल्ली आणि त्या क्षणी ती अपमान करणारी दिंडी जी आहे त्या ठिकाणी गावातून निघाली आणि ती आषाढी वारीला त्या ठिकाणी निघाली. आता पण त्या पंढरीच्या दर्शनाला येणार होती, पण पांडुरंगाने जे केलं, त्यांनी त्याच्या भक्तासोबत जी वागणूक दिली होती, त्या मुलीला जी वागणूक दिली होती, असं स्वतः शेतकऱ्यांनी स्वतः सांगितलं होतं की तुम्हाला या लहान मुलात देव दिसला नाही का, तुम्हाला कुठेच देव दिसणार नाही. अक्षरशः देव दिसेना असा गाभाऱ्यात मूर्तीच नव्हती, सगळीकडे हा आकार माजला होता. आता सगळीकडे हा आकार माजला होता. तुम्हाला जग मूर्तीला घाम फुटत होता. 4 दिवस आधी जो घाम फुटत होता, ज्या क्षणी तो शेतकरी आपल्या शेतात विहीर खणत होता, रक्ताचं पाणी करत होता, अगदी त्या क्षणी पंढरपुरात विठुरायाच्या मूर्तीला घाम फुटत होता.
भक्ताचा घाम देवाच्या अंगातून निघत होता. भक्तीची ताकद इतकी होती की देवासाठी, भक्तासाठी त्याचं शरीर एकरूप झालं होतं. मंडळी, ही घटना शेकडो वर्षापूर्वीच आहे. संत शिरोमणी सवतामुळे हेच त्या ठिकाणी यांचीच घटना आहे, ज्याच्यासाठी देव स्वतःने गाभरा सोडला होता. पुढे जे झालं पहा. पंढरपुरात देव दिसला नाही, मूर्तीला घाम फुटतो ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्यावेळी संत नामदेव महाराज हे देखील तिथे आले होते. सगळ्यांनी ठरवले की नामदेवांनी देखील दर्शन करायला गेले, पण त्यांना देखील आत जाऊन पाहिलं. आश्चर्य संत नामदेव महाराज देखील झाले. आतमध्ये गेले, त्यांनाही पांडुरंगाचं दर्शन झालं होतं. देवाने आपल्या भक्ताचा नशिबाचा काशीबाचा शब्द राखला. तेव्हा सर्व संतांनी कळून चुकलो की या प्रश्नाचे उत्तर पंढरपुरात नाही तर शेतकऱ्याच्या गावात आहे. तर सगळे संत मंडळी त्या ठिकाणी गावात गेले आणि तिथे संत सवतामुळे राहत होते आणि सवतामुळे त्या ठिकाणी त्या गावाकडे निघाले. इकडे गावात काय घडत होतं तर ती लहान मुलगी नंदू ही संत संत शिरोमणी सवतामुळे यांची मुलगी, ती तापानं फणफणली होती. ती अंथरुणाला खिळली होती. झोपेतच पांडुरंगा पांडुरंगा मला भेटायला असे धावा करत होते. मुलीने अन्न पाणी सोडलं होतं. तिचा पार प्राणकांताशी आला होता. आपली मुलगी डोळ्यात एकदा अशी जाते की काय या विचाराने सवतामुळे पूर्ण खचून गेले होते. त्याचवेळी नामदेव महाराज आणि इतर संत तिथे पोचले. त्यांना पाहून शेतकऱ्यांना वाटले की आता माझी मुलगी नक्कीच पोचेल. त्यांनी संत नामदेवांना विनंती केली की तुम्ही तरी पांडुरंगांना बोलवा. नामदेवांनी देवाची अर्थविनवणी केली, पण पांडुरंग काही येईना. तेव्हा त्या शेतकऱ्याचा सहनशीलतेचा अंत झाला. त्यांना वाटले की मी कणाकणात पिकापिकात तुम्हाला पाहिलंय, तुम्ही माझ्या मुलीसाठी येत नाही. त्यावेळी सवतावेळीने विळा उचलला आणि पांडुरंगाला उद्देशून म्हणले, पांडुरंगा, तू माझ्या हृदयाचा आहे हे मला माहीत आहे. आता तर तुम्ही बाहेर नाही येत नसाल तर मी माझी छाती फाडून तुम्हाला बाहेर काढतो. असं म्हणताच त्यांनी छातीवर वार करण्याचा विळा उचलला आणि त्या शेतकऱ्या त्या क्षणी चमत्कार घडला आणि भक्तीचा अविश्वसनीय क्षण पाहून पांडुरंग प्रत्यक्ष पांडुरंगच त्याच प्रगट झाले. त्यांनी शेतकऱ्याच्या त्यांनी सवतामाळीचा हात हातात धरला आणि भगवंताच्या एका स्पर्शाने तापाने फणफणणारी नंदू उठून बसली आणि देवाच्या पाया पडली. भगवंतांनी नुसता हात वर केला आणि सवतामाळीच्या विहिरीत रात्र दिवस ती विहीर खांदत होती. ती विहीर पाणी तुडून भरून गेली होती. आता जी घटना आहे ही आषाढी वारीत घडली. ही घटना आजची नाही तर शेकडो वर्षापूर्वीच आहे. ज्या शेतकऱ्याबद्दल आपण सुरुवातीपासून बोलत होतो ते दुसरे तिसरे नसून ते संत शिरोमणी सवतामाळे होते. होय, त्यांची त्या भक्तीची निस्सीम कथा ती आज खरी प्रेरणादायी. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की भक्ता भक्ताचे एक अतूट नातं. भक्तासाठी देव कुठल्याही स्तराला जाऊ शकतो, अगदी मंदिरातून देखील गायब होऊ शकतो. संत सवतामाळे यांनी दाखवून दिलं होते ही भक्ती ही खरीतल्या मूर्तीत नाही तर आपल्या कर्मात आणि आपल्या मनात असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांचा कधीच तिरस्कार करू नका, कारण प्रत्येक मुलामध्ये देव असतो आणि त्याची निरागस भक्ती, त्यांची हात थेट देवापर्यंत पोचतो. केवळ ही कथा नाही तर संत सावतामाळी यांनी स्वतः खणलेली विहीर आणि विहिरीत लागलेले पाणी, त्यांचं शेत आणि त्यांचं मंदिर, त्याची समाधी आजही सोलापूर जिल्ह्यातील अर्नबे या गावामध्ये पाहायला मिळते. आणि शेकडो वर्षापूर्वी दिलेले वचन पाळण्यासाठी आजही पंढरपूरच्या पांडुरंगाची पालखी संत सावतामाळी यांना भेटायला त्यांच्या गावात जाते. ही परंपरा आजही अखंड सुरू आहे. ही घटना जी आहे आषाढी वारीत घडले आणि ही घटना आजची नाही तर शेकडो वर्षापूर्वीची आहे. ज्या शेतकऱ्याबद्दल आपण सुरुवातीपासून बोलतो ते तिसरे नसून ते संत शिरोमणी सावतामाळी होते. होय, त्यांची ही भक्तीची कथा जी तितकीच खरी आहे, तितकीच प्रेरणा आहे. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की देव आणि भक्ताचं नातं अतूट आहे. भक्तासाठी देव कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि अगदी मंदिरातून देखील गायब होऊ शकतो. संत सावतामाळी यांनी विठ्ठलाला दाखवून दिलं की खरी भक्ती ही मंदिरातल्या मूर्तीत नाही तर आपल्या कर्मात आणि आपल्या मनात असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलाचा कधीच तिरस्कार करू नका, कारण प्रत्येक लहान मुलांना देव असतो, लहान मुलामध्ये देव असतो आणि त्याची निरागस भक्ती हा थेट देवापर्यंत पोचते. केवळ कथा नाही तर सावतामाळी यांनी खणलेली त्या विहिरीत शेत आणि त्यांचं मंदिर, त्यांची समाधी आजही सोलापूर जिल्ह्यात अर्नाब या गावामध्ये पाहायला मिळते. आणि शेकडो वर्षापूर्वी दिलेले वचन पाळण्यासाठी आजही पांडुरंगाची पालखी संत सावतामाळी यांना भेटायला गावात जाते. ही परंपरा आजही अखंड सुरू आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास जे आपलं संभाजी अर्जुन यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.